गेल्या सहा महिन्यांपासून बंद असलेली टोईंग व्हॅन सुविधा पुन्हा सुरू करण्याचा निर्णय ठाणे वाहतूक पोलिसांनी घेतला असून त्याविरोधात ठाणे नागरिकांना ठाणे वाहतूक शाखेच्या कार्यालयाबाहेर शनिवारी सायंकाळी निदर्शने केली. यात राजकीय पक्ष कार्यकर्त्यांनीही सहभाग घेतल्याचे दिसून आले. यावेळी रस्ता रोको आंदोलन करण्यात आल्याने तीन हात नाका भागातील मार्गांवर वाहतूक कोंडी झाली होती. यामुळे सायंकाळी कामावरून घरी परतणाऱ्या नोकरदार वर्गाला या कोंडीचा त्रास सहन करावा लागला. ठाणे शहरात पुरेसे वाहनतळ उपलब्ध नाहीत. यामुळे नागरिक रस्त्यावर वाहने उभी करतात. शहरातील अनेक ठिकाणी अरुंद रस्ते आहेत. या ठिकाणी वाहने उभी करण्यात येत असल्यामुळे कोंडी होते. त्यामुळे वाहतुकीस अडथळा ठरत असलेल्या दुचाकींवर वाहतूक पोलीस टोईंग व्हॅनद्वारे कारवाई करतात. या टोईंग वाहनाद्वारे वाहतुकीस अडथळा असलेल्या दुचाकी उचलून नेल्या जातात, तर चारचाकी वाहनांवर पोलीस जॅमर लावण्याची कारवाई करतात. ते वाहन बाजूला केले जात नसल्याने कोंडी कायम राहते. त्यामुळे दुचाकी वाहनांवरच कारवाई होताना दिसून येते. या कार्यपद्धतीवर सतत टीका होत असून याबाबत नागरिकांकडून तक्रारी केल्या जात होत्या. त्यातच टोईंग व्हॅनच्या कामाची मुदतही संपत आल्याने वाहतूक पोलिसांनी टोईंग व्हॅन बंद केली होती. मात्र मागील सहा महिन्यांपासून बंद असलेली टोईंग व्हॅनची सुविधा सुरू करण्याचा निर्णय ठाणे वाहतूक पोलिसांनी घेतला असून या निर्णयाला दक्ष नागरिक अजय जया यांनी विरोध दर्शवला होता. या निर्णयाविरोधात जनआंदोलन करण्याचा इशारा जया यांनी दिला होता आणि आठवडाभरापासून नागरिकांना आंदोलनात सहभागी होण्यासाठी आवाहन करण्यात येत होते. दरम्यान शनिवार सायंकाळी ठाणे वाहतूक शाखा कार्यालयाबाहेरील रस्त्यावर अजय जया यांनी वाहने उभे करत निदर्शने केली. सुमारे एक ते दीड तास आंदोलन सुरू होते. टोईंग व्हॅन बंद झाली पाहिजे, अशी मागणी आंदोलकांकडून करण्यात आली. या आंदोलनावेळी पोलिसांचा कडक बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
ठाणे टोईंगबद्दल बऱ्याचशा तक्रारी होत्या, त्यामुळे आपण ती जानेवारीमध्ये त्यांच्याबरोबर करार करून तीन दिवसातच ब परत स्टॉप केल्या होत्या. त्यांना त्यासाठी सी सी टी व्ही आणि त्याच्यावर मेगाफोन माउंट करायला सांगितले होते. त्या दरम्यान त्यांनी ती सिस्टीम क्रिएट करायला त्याला त्यांनी तेवढा वेळ घेतला आणि आपल्याकडे मागच्या आठ या सोमवारी ती लोक त्यांनी मागच्या शुक्रवारी त्यांनी काही क्रेन्स आणल्या, त्या आपण त्याचं इन्स्पेक्शन केलं. आत्ताच्या माग गेल्या सोमवारी त्या दिवशी आपण काही क्रेनचं इन्स्पेक्शन केलं. असं आतापर्यंत एकवीस क्रेनचं इन्स्पेक्शन केलं आणि क्रेन्स तात्काळ आपण चालू केलेल्या नाहीत, तर क्रेनचं इन्स्पेक्शन करून आपण लोकांमध्ये जनजागरण करत आहोत की कोणत्या ठिकाणी नो पार्किंग आहे, कोणत्या ठिकाणी पार्किंग आहे, त्याचं समूळ प्रॉपरली त्यांना डायरेक्ट करत आहोत. तर त्यासाठी आपण सुरुवातीला म्हणजे मागचा पूर्ण आठवडा आणि ह्या शनिवार रविवारपर्यंत पूर्ण पूर्णतः आपण फक्त आणि फक्त उद्घोषणा अनाउन्समेंट सिस्टीम आपली क्रेनवरची चालू आहे का, त्याचे कॅमेरेज प्रॉपर चालू आहेत का, याच्याबद्दल आपण त्याचं निरीक्षण करतोय आणि ते लोक त्याप्रमाणे डायरी एंट्री करतात आणि रवाना होत आहेत. त्यांना प्रॉपर सिस्टीम हे करण्यासाठी जे तक्रारी होत्या त्या लोकांच्या व्यवस्थित वागत नाहीत, उद्धट वर्तन करतात आणि इतर गुटखा गुटखा मावा खाऊन, तर त्यासाठी त्या लोकांवर त्या लोकांवर आपण त्यांना उद्घोष समुपदेशन केलेलं आहे, त्यांना ट्रेन केलेलं आहे, त्यांची जी हेअरस्टाईल होती ती चेंज केलेली आहे, त्यांचं जे राहण राहण सहन होतं ते चेंज केलेलं आहे. त्यांनी प्रॉपर युनिफॉर्ममध्येच टोईंगवर असावं, कुणी हाफ चड्डीवर टो युनिफॉर्म हाफ चड्डीवर टोईंगवर राहणार नाही, कुणी लुंगीवर युनिफॉर्म नाही, ब्लॅक ब्लॅक लोअर किंवा ब्लॅक पॅन्ट किंवा ब्लॅक जीन्स आणि ब्लू कलरचा टी शर्ट असेल, त्याच्यावर Thane for traffic Thane on on Thane traffic police duty असं त्याच्यावर असेल तरच ते लोक आपल्याला हे करतील आणि त्याच्यानंतर त्यांना I card असेल. सगळ्यात महत्त्वाचं, टोईंग केल्यानंतर टोईंगचा पहिला पहिला पार्ट, टोईंगच्या पुढे आणि मागे दोन्हीकडे कॅमेरे आहेत, तर ट्रेन ह्यासाठी त्यांना करणं गरजेचं वाटलं की त्यांनी आजूबाजूला कुठेही टोईंग करू नये आणि ह्या ट्रेन संबंधी कुठेही शंकेची भावना जनतेत उत्पन्न होऊ नये, त्यासाठी आपण त्याच्यावर सीसीटीव्ही दिला. सीसीटीव्हीच्या समोरच, पुढच्या सीसीटीव्हीच्या समोरच ते चलान करतील आणि जर त्या ठिकाणी चलान करत असताना जर तो गाडीचा मालक आला तर तात्काळ जर चलान जनरेट झाला असेल, नसेल जनरेट झालं तर त्याला आपण काढून लावून देऊ, कारण आपला हेतू त्याला चलान करणं नाही, ती गाडी तिथनं निघणं आहे. तर तो घेऊन जात असेल तर त्याला घेऊन जाऊ देऊ. सेकंड, चलान झाल्यानंतर, चलान जनरेट झालं, माझ्या पॉज मशीनवर चलान जनरेट झाल्यानंतर जर तो व्यक्ती आला, गाडी टो केलेली नाही पण जागेवरच आहे, तर त्यांनी त्या ठिकाणी त्याचं एक तर लायसन्स इम्पाऊंड करावं किंवा त्यांनी त्याचे पैसे भरावे आणि ती गाडी त्याची रिलीज करावी. थर्ड याच्यात थर्ड केसमध्ये जर गाडी तो व्यक्ती आलेला नाही पण गाडी टो करून वरती ठेवली आहे, उचलून क्रेनवर ठेवलेली आहे, तर त्या ठिकाणी त्या ठिकाणी तो आलाय पण गाडी वरती आहे पण तो आला जागेवर, तर त्या ठिकाणी त्यांनी टोईंगची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, तर त्या ठिकाणी त्यांनी दोनशे रुपये दोनशे तीनशे जो काय टोईंग चार्जेस असेल तो भरावा, ई चलानचे पैसे भरावे, त्याची तात्काळ आपण सुटका त्याच ठिकाणी गाडीची करणार आहोत. चौथ्या केसमध्ये चौथ्या केसमध्ये ज्या वेळेस टोविंगची व्हॅन मूव्ह करत असेल आणि तुम्हाला दिसेल, कोणाला दिसेल की तुमची गाडी तिथं आहे, तुम्ही तुमचे व्हॅलिड पेपर्स दाखवावेत, त्या इन्चार्जला रिक्वेस्ट करावी की साहेब ही माझी गाडी आहे, माझी गाडी आहे, आपण ते गाडीचे व्हॅलिड पेपर्स बघून जाग्यावर रस्त्यातच त्या गाडीची उतरणा करणार आहोत आणि त्याच्याकडनं टोईंग चार्जेस आणि ई चलन चार्जेस जे काय असतील ते भरून घेणार आहोत. याच्या व्यतिरिक्त अजून काय करावं, तर ज्याला कोणाला वाटत असेल की ह्या याच्यात भ्रष्टाचार होतोय किंवा अजय जयांना वाटत असेल, त्यांच्या सहकाऱ्यांना वाटत असेल, तर माझे एकवीस टोईंग व्हॅन्स आहेत, त्यांनी रोज एकवीस जणांनी रोज त्या टोईंग व्हॅन्सवर यावं, त्यांनी त्याच्यावर बसावं आणि त्याप्रमाणे त्यांच्याकडनं कारवाई करून घ्या. याच्या पलीकडं पारदर्शकता अजून काय असली पाहिजे आणि कसं करप्शन असणार असेल त्यांनी मला सांगावं.
मुंबईच्या धर्तीवरती एक
हा, मुंबईच्या याच्यात मुंबईचा मुंबईच्या सिस्टीम मध्ये मुंबईचं फक्त एक एक वेंडर आहे, जी की व्ही I P L आहे, विदर्भ इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड हे वेंडर आहे. त्यांचं फक्त एकच गेटवे तयार होतं. आपल्याकडे वेंडरची संख्या अठरा आहे, आपल्याला अठरा गेटवे तयार करायचे आहेत, त्याचंही आपण चाचपणी करत आहोत. यांनी तो मुद्दा पहिले नव्हता आलेला, पण मागच्या दोन तीन दिवसाच्या आंदोलनामध्ये किंवा त्यांच्या जे काय ते बोलतायत मीडियामध्ये त्याच्यातनं तो आलेला होता, तर त्याच्याबद्दलही आपण त्याची चाचपणी करत आहोत की आपण ते कसं करू शकतो, तेही आपण व्हेरीफाय करून जर होत असेल तर तेही त्याच्यात आपण इंटिग्रेट करत आहोत.
ओके.